वेगळं, पण त्या दिवशी तो मुलीची त्याच्या स्वतःची तीस लाखाची पॉलिसी काढणार होता. ती जरी काढली असती तरी आज त्याला कमीत कमी त्या कर्जापासून मुक्ती मिळालेली असती. आज त्याच्या आई वडिलांना याचना करण्याची वेळ आमच्याकडे आली नसती. म्हणजे असे छोटे छोटे प्रसंगामधून आपण त्या माणसांना समजावून देऊ शकतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, सरांनी सांगितलं मगाशी की मोठे मोठे प्लॅन का, मी तुम्हाला एकदम सिम्पल लॉजिक सांगतो, अतिशय सिम्पल लॉजिक. आपण जर दहा वीस लोकांना जर भेटलो ना, एल I C हे इतकं मोठं ब्रँड आहे की त्या ब्रँडला चॅलेंजेस नाही. आजही पण लोकांना प्रायव्हेट कंपनीवरती भरोसा नाही आहे. तुम्ही खूप मोठ्या चांगल्या कंपनीमध्ये काम करतात, हे तुम्हाला याचा तुम्हाला अभिमान पाहिजे. तुम्ही जर दहा वीस लोक लोकांना महिन्यातून भेटला ना, त्याच्यातले पाच नक्कीच कन्वर्ट होतात. एक लक्षात ठेवा, त्या पाच लोकांचा मधून जर तुम्ही एक लाख रुपये प्रीमियम केला तर तुम्हाला सरळ सरळ प्रत्येक महिन्याला तीस हजार रुपये प्राप्त होतात. आपण गृहिणी आहात, परंतु जर आपल्याला महिन्याला तीस हजार रुपये मिळवायचे असतील तर तुम्हाला पहिली गोष्ट लाज सोडून द्यावी लागेल, निर्लज्ज बनावं लागेल. ही सगळ्यात महत्त्वाचा संदेश आहे, कारण आपला धंदाच असा आहे की सगळेच ओळखीचे माणसं संपल्यानंतर आपल्याला अनोळखी माणसाकडे जावं लागतंय आणि अनोळखी माणसाकडे जायचं म्हटल्यानंतर लाज सोडून द्यावं लागेल, मी याला कसं काय बोलू बुवा. त्या दिवसापर्यंत आपण शिकणार नाही त्या दिवसापर्यंत आपली प्रगती होणार नाही. लांबचं कशाला, आता आम्हाला याला उशीर कशामुळे झालाय, आम्ही रस्त्याने येताना दोन अनोळखी माणसांना प्लॅन दिलाय. तुम्ही जर तुम्हाला बघायचं असेल, खात्री करायची असेल तर ते आपले जे पुस्तक आहे ना माहितीचं, त्याच्याबद्दल तुम्ही बघू शकता. त्या माणसांचा आमच्याकडे कॉन्टॅक्ट सुद्धा नव्हता. एका दुकानावरती सहज एका मित्राचा आमच्या माझ्या एल I सीचा प्लॅन घेत होतो मी, म्हणजे प्रीमियमचे पैसे घेत होतो, त्या ठिकाणी ते आले. मॅडम अगदी निर्लज्जपणे काम करतात, त्यांच्याकडे लाज शरम काय नाही, कोणत्या माणसाबरोबर ओळख आहे पाहिजे काहीच गरज नाही. मग त्यांनी त्या ठिकाणी त्या दोन पॉलिसी आता केल्यात. एक वेटरनरी डॉक्टर आहे, दिवसाचे शिवाय लोकांची मानसिकता खूप म्हणजे खराब आहे, तुम्हाला मी सांगतो. तो माणूस दिवसाचे दहा हजार रुपये कमवतोय. ठीक आहे, त्यांनी आता बंगला काढलाय बांधायला, बाकी सगळं चालू आहे, परंतु त्याला म्हटलं बाबा तू दोनशे तीनशे रुपये दिवसाचे वाचू शकत नाहीस का? तो म्हणतो नाही थांबा आता पाच सहा महिने थांबा, माझं आता बंगल्याचं काम चालू आहे, ते घर बांधा माझ्या एकट्याच्या भरोश्यावरती बांधायला काढले. त्याला म्हटलं बाबा तू समजा तीस लाखाचा बंगला काढलाय, आज घराचं काम अर्धवट झालं, समजा चुकून खुदा न खास्ता तुला काही झालं तर त्या बंगल्याचं काम कोण करणार उरलेल्या माणसाला काय भरोसा आहे का? मगाशी मी तुम्हाला जे सांगितलं उदाहरण ते त्याला सांगितलं आम्ही उदाहरण समजून. म्हणजे अशा पद्धतीनं प्रेरित होऊन काम करायला पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगतो, ठीक आहे आपला हा एल I सीचा सेमिनार आहे, दुसऱ्या विषयावर बोलणं थोडंसं चुकीचं होईल, तरी सुद्धा मी स्वतः दुसरं म्हणजे याचं जनरल इन्शुरन्सचं पण काम करतो. आम्ही एखाद्या घरात गेलो ना की बऱ्याचदा काही ठिकाणी एल I C काढलेली असते, परंतु मग आम्ही लगेच दुसरीकडे थोडासा फोकस करतो की यांचे मेडिक्लेम तरी काढले पाहिजे. त्यांना लगेच मेडिक्लेमचा प्लॅन देऊन टाकतो. तो म्हणतो मेडिक्लेम पण आहे आमची, गाडीचा इन्शुरन्स आहे. आज कोणाकडे गाडी नाही असं आहेच नाही माणूस जगामध्ये, लगेच गाडीचा इन्शुरन्स काढून टाकतो. आज आमचं या माध्यमातून तुम्हाला खोटं वाटेल, उत्पन्न मासिक एक लाख रुपयाच्या पुढं आहे.
म्हणजे केल्याने होत आहे. एक वर्षापूर्वी नक्कीच एक लाख रुपये नव्हतो, आम्ही तीस चाळीस हजारावरतीच आमच्या दोघांच्या पगारावरती खेळायचो. परंतु ही ॲडिशनल आणि शिवाय याच्यामध्ये मी हे सांगितलं, हे फक्त इन्शुरन्सचं उत्पन्न आहे. आमचं तीस लाख चाळीस हजार रुपयाचं जे स्वतःचं वैयक्तिक इन्कम आहे ती तशीच आहे, ती त्याच्यामध्ये सांगितलेली नाही. मी फक्त इन्शुरन्समधून आम्ही महिन्याला एक लाख रुपये कमवतो. तुम्हाला जर कोणाला पाहिजे असेल तर आमच्या बँकेचे स्टेटमेंट पण तुम्हाला मी पाठवू शकतो. म्हणजे फक्त तुम्हाला मी पहिल्यापासून परत सांगतोय की अगदी म्हणजे तहान भूक विसरून काम करा. आपली ओळख नाही, समाजामध्ये ओळख नाही असं समजू नका. आजही आपल्या देशात मध्ये तुम्हाला मी सांगतो फक्त दहाच टक्के लोक इन्शुर्ड आहेत, नव्वद टक्के लोक अजून इन्शुर्ड नाही आहेत. म्हणजे आपल्याकडं खूप मोठं मार्केट आहे, फक्त आपण त्या माणसापर्यंत पोहोचलो पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट जाता जाता तुम्हाला मी सांगून जाईल की घरातल्या प्रत्येक माणसाला सपोर्ट करा. सरांनी मगाशी आल्याला मला प्रश्न विचारला, तुम्ही घरात गेल्यानंतर कोणाच्या पॉलिसी काढता? आता आम्ही थोडंसं आहे ना काय केलं याच्यामध्ये, पहिलं आम्ही एकाच माणसाची काढायचो, पण आता आमच्या तंत्रज्ञानात बदल केलाय. भले ते दहा हजारच प्रीमियम येऊ द्या, परंतु आम्ही नवऱ्याची काढतो, बायकोची काढतो, मुलांची काढतो. त्याच्यामुळे काय होतं, ते संपूर्ण कुटुंब सुरक्षित होऊन जातं. शेवटी कोण कधी जाणार आहे आपल्याला माहीत नाही, परंतु त्याचा भविष्यात नक्की फायदा होईल की समजा त्या घरातला कुठल्याही एक व्यक्ती गेला तर तो बाकीच्या त्या घरात पैसे येणार आहेत, त्या पैशामधून त्यांचं महत्त्व कळणार आहे आणि ते घर संपूर्णपणे सुरक्षित होणार आहे. बरं, जर आपण सगळ्याचा इन्शुरन्स केल्यानंतर ते माणसं बाहेर बाहेर जाऊन सांगतात, बाई माझ्या नवऱ्याची पण काढली, माझी पण काढली, म्हणजे आपली फुकटची मार्केटिंग पण होते. अशा पद्धतीनं जर आपण काम करत गेलो ना तर खरंच एक दिवस एल I C सारखं बिन भांडवली धंदा नाही, लक्षात ठेवा. आपण दिवसभर कष्ट करतो आणि आपल्याला पैसे किती मिळतात? शोभे मॅडमला आता कळलं असेल थोड्या दिवसात की आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत व्यवसाय करतो, काहीच मिळत नाही त्या मानाने. परंतु एक पॉलिसी काढली ना चांगली, जीवन उमंग, आमचा फोकस जीवन उमंगवरती. आता जीवन उत्सव खऱ्या खऱ्या अर्थाने सर सांगायचं म्हटलं ना की मी पण तेवढा जास्त अभ्यास नव्हता केला, पण चांगला प्लॅन आहे. आमचा फोकस कायमचा उमंगवरतीच असतो. परंतु जर समजा आपण अशा पद्धतीनं काम केलं, आमच्या शहर पॉलिसीमध्ये जवळजवळ तीस चाळीस उमंग असतील, म्हणजे तुम्ही आता माझ्या उत्पन्नाचा हिशोब करू शकता आरामात, हे किती येतं तो. म्हणजे अशा पद्धतीनं आपण काम केलं पाहिजे. थोडंसं भांडवल गुंतवण्याची पण तयारी ठेवा. आमचे एक झावरे सर म्हणून होते, एल I सीचा धंदा असा आहे म्हटले की आता त्याच भाषेत सांगतो त्यांच्या, एकदा खोटा सारून दिला का काम झालं. म्हणजे एकदा एखाद्याची पॉलिसी काढली की पंधरा सोळा वर्ष तुम्ही आता त्यांच्याकडून उत्पन्न मिळतंय. मग आपण अशा पद्धतीनं स्वतः समजा एखाद्याकडे सध्या सुरुवातीला पैसे भरायला नसतील, आपण स्वतः भांडवल लावलं पाहिजे. मी दोन तीन लाख रुपये माझ्या या व्यवसायात गुंतवले एल I सीमध्ये, प्रीमियम स्वतःचे मी भरले, पैसे देतात कोणी बुडवत नाही पैसे. परंतु ती सुद्धा आपली मानसिकता असावी लागते की जेणेकरून आपल्याला उत्पन्न मिळणार मिळण्यासाठी आपण तेवढी भांडवली गुंतवणूक, मग ती बुद्धीची असू द्या, पैशाची असू द्या, ती आपण केली पाहिजे.
त्याच्यामुळं आपल्या सर्वांना परत एकदा या ठिकाणी सर असे वारंवार थोडेसे वर्षातून एक दोन तीन कार्यक्रम केले. आणि तुम्ही मगाशी सांगितलं की तुम्ही एल आय सी आपल्या या ऑफिसमध्ये येत जावा. आज कसं असतं, मंदिरात गेल्याशिवाय आपल्याला देव आठवत नाही, ती प्रेरणा असते. एल आय सी हे आपलं ऑफिस आहे, आपलं मंदिर आहे, तिथं गेल्यानंतर ऑटोमॅटिक आपल्याला समजा चांगले काम करणारे नानांसारखी माणसं भेटतात. मला नानांचा अभिमान आहे की या वयात सुद्धा नाना. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, मी आता आमच्या म्हणजे मिवणीची पॉलिसी काढलेली आहे, नळवण्याची ती, परंतु नानाकडे तिची ऑलरेडी आधी पॉलिसी झाली दहा पंधरा वर्षापूर्वीची. म्हणजे नानांचं कार्य खरंच किती महान आहे याचा मला आता अभिमान वाटतोय. ते प्रीमियम आता नानाकडे येत नाही, ते मी स्वतःच भरतोय, पण नानांना कमिशन जात आहे ना. म्हणजे आजचा उत्तम हा व्यवसायामध्ये आपण आलेलो आहोत, फक्त त्याचा मतितार्थ समजून घ्या. आपण आपल्या प्रेरणेने काम केलं, निर्लज्जपणे काम करा. समाजामध्ये खूप पैसा आलाय, आता पहिल्यासारखी ती गरिबी पण नाही राहिली, तुम्हाला मी सांगतो. शेतकरी सुद्धा इतका सधन झालाय, दुधाचं उत्पन्न आहे, सोयाबीनचं उत्पन्न तर आता म्हणजे प्रत्येक आपल्या तालुक्यात इतकं सोयाबीनचं उत्पन्न होतोय की प्रत्येकाला एक दोन लाख, दोन तीन चार लाख रुपये उत्पन्न तर सहज कोणाकडे होते. म्हणजे आज पूर्वीसारखी पॉलिसी काढायला गंभीर परिस्थिती राहिलेली नाही. तरी आपण या सुवर्ण संधीचा फायदा घेऊन आपल्यातले प्रत्येक जणांनी वर्षाचे तीन चार लाख रुपयाचं उत्पन्न एल आय सीच्या माध्यमातून मिळवून आपला कुटुंब अधिक समृद्ध करावी यासाठी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण.
जबरदस्त.